अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या सर्व थोर व्यक्तींच्या पावन स्मृतींना अभिवादन करते. तसेच कर्मवीर तात्याबाबा यांच्या पावन स्मृतींना प्रथम अभिवादन करते. आपल्याला माहिती आहे, आपल्या सर्वांच्या भेटीला राजे आलेले आहेत. राजांचे तसेच राजांसोबत असलेले आपले धनाभाऊ आणि बाकी मंडळी यांचे पाचोरा भडगाव नगरीमधून सगळं सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी स्वागत करते. तसेच आपले कापूस सोयाबीनचे महत्वाचे कामं सोडून आणि सगळ्या महिला वर्गांचे आज रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी कामं असतात, ते सर्व सोडून मोठ्या प्रमाणात जो जनसमुदाय नानासाहेबांवरती प्रेम करणारे आणि राजांना भेटीस इथे जमलेला आहे त्या सर्व जनसमुदायापुढे सर्वप्रथम मी नतमस्तक होते. आज आपण जे प्रेम दिलंय भरभरून त्यावरून आपला विजय निश्चित आहे, यात यात तीळमात्र शंका नाहीये. नानासाहेबांना खूप मोठा राजकीय वारसा मिळालाय, आपल्याला ज्ञात आहे. तात्याबाबा वसाकाचे चेअरमन होते, तसेच जिल्हा लोकल बोर्डाचे पहिले अध्यक्ष होते आणि आपल्या नगरदेवळा सुतगिरणीचे अध्यक्ष होते. यामार्फत जात असताना तो एका जंगलात हरवला. राजासोबत सैन्य होतं, मंत्री होते, प्रधान होते, पण रस्ता शोधता शोधता प्रधान दुसरीकडे, सैनिक दुसरीकडे, राजा दुसरीकडे, सगळे इकडे तिकडे झाले. राजा एकीकडे, राजाला मार्ग सापडेना. त्याला एक छोटा मुलगा दिसला रस्त्यात. रस्त्यात एक मुलगा दिसला, दूर जाऊन होता तो. राजा त्यांच्याकडे गेले. राजांना त्यांनी सांगितलं, बाबा मी रस्ता विसरलोय, मला सांग रे बाबा रस्ता कुठे. मग त्या मुलाने राजांना जंगलाच्या बाहेर नेऊन रस्ता दाखवला. मग राजांनी सांगितलं, माझे प्रधान सैनिक सगळेच हरवलेले. त्याने त्यांनाही शोधून राजांजवळ पोहोचता केलं आणि राजांना मार्ग दाखवला. पण राजे जेव्हा घरी गेले, जाताना त्या मुलाने राजांना सांगितलं, राजा तुम्ही राजे, तुम्हाला इथला खडा ना खडा, इथला रस्ता ना रस्ता माहिती पाहिजे, तुम्हाला त्याची सगळी ज्ञान पाहिजे. हे वाक्य राजांना रात्री झोपू देत नव्हतं. रात्रभर राजांचा डोळा लागत नव्हता. काय आहे की हा मुलगा मला असं बोलला. सकाळी राजे उठले, राजांनी फरमान सोडलं, सगळ्या सैनिकांना सांगितलं, त्या मुलाला जंगलातून शोधून आणा, वाजत गाजत त्याची मिरवणूक घेऊन या, मला त्याला मंत्रिमंडळात घ्यायचंय. अशाच पद्धतीने गेले सैनिक, त्या मुलाला शोधलं, घेऊन आले, घोड्यावर बसवलं मुलाला, तुला मंत्री करायचंय, मंत्री करायचंय. मुलगा जेव्हा घोड्यावर बसला त्याने उलटे तोंड केले. मंत्र्यांना शंका आली, अरे तुला नुसतं घोड्यावरही बसता येत नाही, तू एवढ्या मोठ्या राजाचा मंत्री कसा होशील, कसा राज्यकारभार बघशील. काही लोकांनी राजांच्या कानातही कुजबूज केली, राजे त्या मुलाला घोड्यावर कसं बसावं ते कळत नाही.
जेव्हा दरबारात मुलगा आला, घोड्यावरून उतरल्यावरती राजांनी त्याला विचारलं, का रे तुला घोड्यावर कसं बसायचं ते कळत नाही. मुलाने उत्तर दिलं, मी प्रधान असो, मंत्री असो की सैनिक असो, मी काहीही असलो तरी माझं तोंड हे नेहमी माझ्या मायबाप जनतेकडेच राहणार आहे. सांगायला आनंद वाटतो की राजेंनी, आपल्या संभाजी राजेंनी निवडलेला शिलेदार नानासाहेब यांचंही तोंड नेहमी आपल्या मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठीच राहणार आहे आणि नेहमी मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्याचं काम नानासाहेब आपल्याला करतील. या अगोदरही ग्रामीण भागापासून राजे नानासाहेबांनी जवळजवळ सलग पंचवीस वर्ष आंबर्डे ग्रामपंचायतचं सर सरपंचपद भूषवलेलं आहे. जिल्हा परिषद सदस्य असो, सगळ्या माध्यमातून कामाचा एक दर्जा नानासाहेबांनी दाखवून दिलाय आणि एक सामाजिक काम नानासाहेब करताय. माझी आपल्या सर्वांना हीच एक कळकळीची विनंती आहे, जास्त वेळ घेत नाही, वेळ खूप झालाय, पण येणाऱ्या वीस तारखेला आपल्या लेखणीने काहीतरी इतिहास घडूयात. पाचोरा भडगावमध्ये खूप प्रलंबित प्रश्न आहे. लहानपणापासून बलून बंधारे ऐकतोय, सिंचनाचे प्रश्न आहे, गिरणा मातेचं पाणी आहे पण तिला बंधारे नाहीये, अडवले जात नाहीये, बरेच प्रॉब्लेम आहे, M I D C pending आहे. मग आपल्या मतदारसंघात हे बरेच जे हे आहेत प्रॉब्लेम ते सगळे सोडवण्यासाठी नानासाहेब आपले पूर्ण प्रयत्न करतील याची मी आपल्या सर्व मतदारसंघातील बंधू भगिनींना ग्वाही देते. आपण येणाऱ्या वीस तारखेला नानासाहेबांच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या अनुक्रमांक पाच आणि पेनाची नीब, सप्त चिन्हांसह पेनाची नीब या चिन्हावरती आपले बहुमत आशीर्वाद द्यावे ही सर्वांना नम्र विनंती. आणि आज मोठ्या संख्येने आपण जे इथे आलेले आहात त्याबद्दल मी खरंच मनापासून आभार मानते. हे मन भरून आलेलं आहे, एवढ्या मोठ्या संख्येने आपलं ग्राउंड भरलंय की बसायला जागा नाही आणि भर दुपारी सर्व महिला वर्ग आलाय, त्यामुळे आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. असेच प्रेम आपण नानासाहेबांवरती राहू द्या. वेळ झालेला आहे, राजेंना सर्वांना ऐकायचंय, त्यामुळे मी रजा घेते. धन्यवाद.